मराठा समाजाला एसईबीसीतून स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्यात आलंय, पण भविष्यात हे आरक्षण highcourt आत टिकणार नाही अशी भीती मराठ्यांना आहे. त्यामुळे ओबीसीतूनच आरक्षण घेणार असा ठाम निर्धार जरांगे पाटील यांनी केलाय. पण मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देणं खरंच शक्य आहे का? राज्य सरकारच्या हातात कितपत गोष्टी आहेत, पाहूया त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण पुकारले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं या मागणीवर ते ठाम आहेत. मात्र ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही हे सरकारनं स्पष्ट केलंय. अशा परिस्थितीत सरकारसमोर आता कायदेशीर पेच निर्माण झालाय. त्यामुळं यासाठी घटना दुरुस्ती हाच एक पर्याय असल्याचं तज्ज्ञांकडून सांगितलं जातंय. महाराष्ट्रात किती आरक्षण? अनुसूचित जाती तेरा टक्के, अनुसूचित जमाती सात टक्के, इतर मागास प्रवर्ग एकोणीस टक्के, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती अकरा टक्के, विशेष मागास प्रवर्ग दोन टक्के असे एकूण बावन्न टक्के, ई डब्ल्यू एस दहा टक्के आणि एस ई बी सी दहा टक्के असे एकूण बहात्तर टक्के.
मागास आयोगाने मराठा समाज मागास ठरवायला पाहिजे एक, त्यानंतर एम्पेरिकल डेटा उपलब्ध पाहिजे दोन, आणि पन्नास टक्क्याच्या वर देता येणार नाही तीन. या तीन गोष्टी आहेत. या तीन गोष्टी जर का ते बसलं तर मराठा समाज हा ओबीसीमध्ये घालता येतो. आता पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येणार नसल्यामुळे पन्नास टक्क्याच्या बाहेर मराठ्यांना आरक्षण देताच येणार नाही आणि ते मागास असतील असं डिक्लेअर झालं तर ते ओबीसीत येतात. ओबीसीची व्याख्याच ती आहे, social in educationally backward class, त्याच्यात ते येऊ शकतात. ओबीसींना अशी कडक भूमिका घेता येणार नाही की मराठी इथे येऊच नाहीत. त्यामुळे हा लढा जो आहे ना, हा ओबीसी विरुद्ध मराठा अशा तऱ्हेचा हा राजकीय लढा आत्ता मला झालेला दिसतोय. तर याच्यात दोघांनी सामंजस्याने भूमिका घ्यायला पाहिजे, तोडगा काढायला पाहिजे. जे काय मिळणार ते पन्नास टक्क्याच्या आतच मिळणार हे निश्चित आहे. त्यामुळे जरांगेंची आत्ताची जी मागणी आहे ती मागणी बरोबर आहे, ती पूर्ण कशी करायची ते मुख्यमंत्र्यांनी ठरवावं.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना एस ई बी सी हे दहा टक्के आरक्षण दिल्यानं महाराष्ट्रातील टोटल आरक्षण बावन्न टक्क्यांच्या पलीकडे गेलंय. हे असंवैधानिक समजलं जात असल्यामुळं या आरक्षणाचा बचाव करण्याकरता सरकारला भरपूर त्रास होईल. त्यामुळं मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण हवंय, जेणेकरून भविष्यात बावन्न टक्क्यांची बाधा येणार नाही. पण यामुळं मराठा समाज आणि ओबीसींमध्ये सामाजिक घडी विस्कटू शकते असं बोललं जातंय.
आरक्षण मर्यादा बावन्न टक्क्यांपेक्षा जास्त करणं, त्यासाठी कायद्यात काही बदल करावा. घटना दुरुस्तीनं हा प्रश्न सुटू शकतो. राज्यात आणि केंद्रात एकच सरकार आहे, त्यासाठी राज्य सरकारनं केंद्र सरकारला आग्रह करायला हवा. मागासलेपण ठरवणारे निकष निश्चित करावे लागतील. राज्यांना दिलेल्या आरक्षण अधिकाराला चालना द्यावी लागेल. कुणी कोर्टात हरकत घेतली किंवा केस दाखल केली तर त्यातून पुन्हा वाचून बाहेर पडावं लागेल.
आता ह्याला घटना दुरुस्तीशिवाय पर्याय नाहीये. माझं हे का म्हणणं आहे, कारण बहात्तर टक्के आरक्षण हे महाराष्ट्रात आहे. त्यात तीस बत्तीस टक्के हे ओबीसी, व्हीजेएनटी, मग वीस टक्के एस सी एस टी, ते तर आपल्याला राज्यघटनेने दिलेलं आहे वीस टक्के जे एस सी एस टी आहे. मग ईडब्ल्यू एस आरक्षण आहे, ईडब्ल्यू एसचं पण आरक्षण आहे आणि आता एस सी बी सी मध्ये जे मराठा आरक्षण दिलेलं आहे ते कोर्टात प्रलंबित आहे, तो प्र-, ते प्रकरण आहे. तर आता घटना दुरुस्तीशिवाय ह्याला काय पर्याय राहिलेला नाही. जुने जे गॅझेट आहेत, हैदराबाद गॅझेट, औंध गॅझेट, त्याचा आधार घेऊन जर तुम्ही काही प्रमाणात मराठा समाजातल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र देऊ शकला जुने आधार घेऊन, तर मग ते द्यावं लागेल सरकारला, कारण सरकारने हे आता स्वतःवर ओढवून घेतलेलं आहे. आणि माझं काय म्हणणं आहे की जर तुम्हाला एक महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी परमिशन मागितली होती, तुम्ही बरोबर गणेशोत्सवाच्या वेळेसच परमिशन दिली, त्यामुळे सरकारला पण बरेच उत्तरं ह्यात द्यावे लागतील. मुख्यमंत्र्यांना ह्याच्यात स्वतःहून काहीतरी करावं लागणार आहे, दुसऱ्या लोकांना पाठवून नाही, एखाद्या स्वतः मुख्यमंत्र्यांना जाऊन भेट घेणं किंवा डेलिगेशनला त्यांच्याकडे बोलवणं आणि त्यांना नीट समजवून सांगणं आणि घटना दुरुस्तीसाठी केंद्र सरकारला सांगणं, हाच आता पर्याय आहे.
यापूर्वी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, परंतु दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयानं अनेक त्रुटींवर बोट दाखवत आरक्षण फेटाळलं. यावरून भाजपा नेते मविआ सरकारला जबाबदार ठरवतायत. इंदिरा सहानी प्रकरणात एकोणीसशे ब्याण्णव साली देण्यात आलेला निकाल हा घटनात्मकरित्या मान्य करण्यात आलेला आहे. पन्नास टक्के कमाल आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यासाठी मराठा आरक्षणाच्या बाबतीत कोणतीही अपवादात्मक परिस्थिती दिसत नाही. मराठा समाज हा पुढारलेला, मुख्य प्रवाहात असलेला आणि प्रभावी समाज आहे.
मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर महाराष्ट्रातलं टोटल आरक्षण एकावन्न टक्क्या पलीकडे जात असल्यामुळे ते असंवैधानिक होतं. मराठा समाजाला जर तुम्ही ओबीसी मध्ये एक घटक म्हणून धरलं तर तुम्ही त्यांना दिलेलं आरक्षण एकावन्न टक्क्याच्या आवाक्यात येतं, त्याच्या पलीकडे ते गेलं तर ते आजच्या कायद्यात बसत नाही. आज घटनेमध्ये जी मर्यादा घातल्या गेलेली आहे, जिचं सुप्रीम कोर्टाने पुन्हा पुन्हा उच्चारण करून एकावन्न टक्क्यावरती ठरवली आहे, हे जर बदलायचं असेल तर तुम्हाला घटना दुरुस्ती करावी लागते आणि घटना दुरुस्ती महाराष्ट्रात होत नाही, ती दिल्लीला होते.
दोन हजार एकच्या राज्य आरक्षण कायद्यानुसार महाराष्ट्रात सध्या एकूण बावन्न टक्के आरक्षण आहे. त्यामुळं बदलत्या सामाजिक परिस्थितीत आरक्षणाची मर्यादा साठ टक्क्यांपर्यंत वाढवावी असं सर्वोच्च न्यायालयाला पटवून द्यावं लागेल. अन्यथा बावन्न टक्क्यांच्या आरक्षण रचनेत मराठा समाजाचा समावेश करावा लागेल. हे करताना राज्य सरकारची मोठी कसोटी लागणार हे मात्र नक्की. Bureau report, Pudhari news.